शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज आपण बावडी या ठिकाणी आलो आहोत. प्रगतशील शेतकरी नितीन नवले यांनी घाटपांडे साहेबांच्या शेतीमध्ये वाटाण्याचं पीक घेतलेलं आहे. तर किती दिवसाचा वाटाणा झाला हा?
1.5 महिना.
1.5 महिन्याचा वाटाणा झालेला आहे मित्रांनो, पाहू शकतो आपण. एक नंबर वाटाणा आहे. पानांची कॅनॉपी, ग्रीनरी आणि फुलांची स्टेज आता चालू झालेली आहे. पानांची रुंदी पाहू शकतोय आपण. काय वाटतं वाटाण्याकडे पाहून, काय वाटतं तुम्हाला दादा?
वाटाणा एकदम चांगलं वाटले.
एक नंबर आहे वाटाणा.
एक नंबर आहे.
घाटपांडे साहेब,
एक नंबर. क्वालिटी पण चांगली आहे.
केरन टेक्नॉलॉजी कशी वापरलेली आहे याला?
केरन पेरल्यानंतर ना 20 दिवसांनी ना पहिली फवारणी घेतली होती.
हां स्प्रे घेतला होता बॉस लॅमिऑन स्टिकॉनचा.
पहिला स्प्रे. सगळा.
आता फुलाची स्टेज आहे, आता बॉबचा स्प्रे घ्यायचा आहे याला.
हां.
हं? तर ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
100%. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल नवले साहेब?
केरन टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे.
वापरली.
काळाची गरज आहे आज.
काळाची गरज.
जमीन
इथं हां, मातीवरती काम करते टेक्नॉलॉजी. इथं महाले साहेब नाशिकवरून आलेले आहेत. महाले साहेब, कसं वाटतंय वाटाणा तुम्हाला?
एकदम छान आहे. ग्रीनरी वगैरे चांगली आहे.
चांगली आहे, फुटवे पण चांगले आहेत विशेष म्हणजे. आणि आता जर बॉबचा स्प्रे घेतला तर पूर्ण सेटिंग होईल सगळे काकड याचं. तर धन्यवाद केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल.